पैनगंगा नदीला पूर आल्याने कळमनुरी पुसद महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांकडून पन्नास हजार रुपये नुकसान भरपाईची मागणी केली जाते.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. तर सकाळपासून जे आहे तर हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक नदी नदी नाले जे आहे तर ते उसळून वाह वाहत आहे. तर आता मी सध्या आहे हिंगोली आणि विद पुसद या दोन शहराला जोडणाऱ्या जे आहे तर पेनगंगा या नदीवर. सध्या बघितलं तर पेनगंगा ह्या नदीचा पूर हा तर दहा फूट वरतून वाहताना दिसत आहे आणि या आजूबाजूच्या गावातील त्याचबरोबर शेतामध्ये या नदीचं पाणी वाह वाहताना आपण दिसत आहे. तर या मार्ग जर या साईडला बघितलं तर इकडून येणारा महामार्ग आहे. तर या मार्गाने बघितलं तर हा मराठवाड्यातून म्हणजेच हिंगोलीतून येणारा महामार्ग आहे. सकाळपासून ही इथं जे आहे तर वाहतूक ठप्प झाली होती आणि आता जाण्यासाठी मार्ग नसल्यामुळे परत गेलेली आहे. तर येथील काही नागरिक आहे, आपण जाणूया कधीपासून हा पूर आलेला आहे.
हे सकाळी चार वाजल्यापासून पूर पूर आलेला आहे. हे तिसरी वेळेस आहे. तिसरी वेळेस असल्या तीन वेळेस झालेले आहे. तीन वेळेस आमची विचार आहेत, पण त्याच्यामुळं कसं आहे की शेतीचे पिकं नुकसान जाणार येणाराची व्यवस्था होत नाही. व्यवस्था.
अजून काही इथं शेतकरी आहे, येथील शेतामधला कोणत्या पिकाचे त्यांचे नुकसान झाले आपण त्यांच्या कोणते कोणते इथं प्रमुख पीक होते आणि कशा पद्धतीने नुकसान झाले?
आता प्रमुख पीक इथं केळी, हळद, ऊस, सोयाबीन, मूंग, उडीद, कापूस हे प्रमुख पीक आहेत. आणि पुराचं पाणी आज सतत दोन दिवस झाले मुसळधार पाऊस असल्यामुळे पाणी पिकाचं पिकाचं भरपूर नुकसान झालं आहे आणि पिकं पण सुद्धा या नदीच्या आणि नाल्याच्या याच्यामध्ये पूर्ण वाहून गेलेली आहेत.
काय सरकारकडे तुमची काय मागणी आहे?
हा, सरकारकडे अशी मागणी आहे की कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये तरी निदान शेतकऱ्याला मदत देण्याची गरज आहे. कारण पिकं तर गेलेलंच आहे, पण पिकासोबत जमिनीचा गाळ पण सुद्धा गेलेला आहे. शेतकरी उभा करायचा असेल, त्याला हातबलता न होता त्याला आत्महत्या जर न करायची असेल तर त्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मिनिमम हेक्टरी सरकारने मुआवजा दिला पाहिजे.
तर हे होते येथील शेतकरी. इथं जे आहे तर ओला तर दुष्काळ झालेला आहे, परंतु जर बघितलं तर marathwada आणि विदर्भ याला जोडणारी जी पेनगंगा नदी आहे या नदीला पूर आल्यामुळे यांचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर या नदीच्या पुरामुळे जे आहे तर येथील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी जाऊन येथील पिकांचे नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हेक्टरी जे आहे तर पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे. त्याचबरोबर त्यांचा जो पीक विमा आहे हा हा पण मिळाला पाहिजे आणि त्यांची जी कर्जमाफी आहे ही पण झाली पाहिजेत. आता मायबाप सरकार ही की यांना कशा पद्धतीने मदत करणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.